नमस्कार, मी राजेश चंद्रे. शोध न्यूजच्या या कार्यक्रमामध्ये आमच्या स्टुडिओमध्ये वंचित बहुजन आघाडीचे लोकसभा आणि विधानसभेचे दोन्ही उमेदवार आज आलेले आहेत. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष आहेत आदरणीय पालिमकर साहेब, वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्र मराठा उपाध्यक्ष आदरणीय केशव मुदवाड साहेब यांचं आमच्या स्टुडिओ स्वागत. साहेब नमस्कार. जय भीम. तर महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या विधानसभेच्या अनुषंगाने भोकर मतदारसंघ हा फार क्रिटिकल किंवा महाराष्ट्रभर ज्याची चर्चा आहे असा मतदारसंघ. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांची मुलगी श्रीजया चव्हाण या मतदारसंघात उमेदवार आहेत आणि या मतदारसंघात विविध गोष्टीनं ग्रासलेला मतदारसंघ म्हणायला हरकत नाही, कारण विकासाची भाषा वारंवार होत असते या ठिकाणी, परंतु विकास झाला की नाही या विषयावर अनेक चर्चा आहेत, अनेक भाषणं होत आहेत, आम्ही विकास केला, विकास केला नाही. तर आपण पाहूया या ठिकाणी लोकसभेची माजी ज्यावेळेस सहा महिन्यापूर्वी लोकसभा झाली आणि माजी खासदार जे निवडून आले होते ते आपल्यात नाहीत आज, तर त्यांच्यामुळं लोकसभा परत लागली पोटनिवडणूक, म्हणून लोकसभेचे आत्ताचे उमेदवार आदरणीय भोसीकर साहेब त्यावेळेस होते, आज आहेत. तर आपण भोसीकर साहेबांशी पहिल्यांदा चर्चा करूया. तर भोसीकर साहेब, काय वाटतं आम्हाला आपल्याला की परत आपण नांदेड लोकसभा मतदार मतदारसंघात आपण उमेदवार म्हणून आहात, तर काय वाटतंय?
अ, सर्वप्रथम मी सांगेन की मागील लोकसभेचा जे काही कमी अवधीमध्ये मिळालेला अवधी असताना सुद्धा माझा जे परफॉर्मन्स होतं त्या आधारावर वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर यांनी पुन्हा एकदा मला त्या ठिकाणी संधी दिलेली आहे. आणि मागील लोकसभेमध्ये आमच्या विरोधामध्ये खूप नरेटिव्ह सेट करण्यात आले, संविधानाचं धोका दाखवण्यात आला, आम्हाला ए टीम बी टीम म्हणून हिनवल्या गेलं. आणि या सगळ्या प्रकारामध्ये सुद्धा वंचित बहुजन आघाडीला नांदेडच्या जनतेनं लाखाच्या जवळ मतदान केलं. त्यामुळे यावेळेस ते कुठलाही नरेटिव्ह त्या ठिकाणी लोकांमध्ये नाही आहे. लोकांना स्पष्ट झालेलं आहे की इथं घर घराणेशाही चालू आहे. काँग्रेसच्या उमेदवाराच्या तीन तीन पिढ्या आमदार खासदाराचं आहे, भाजपच्या उमेदवाराच्या घरात एक एक आमदार आहे, पिढ्यानपिढ्या ती प्रस्थापित आहेत. आणि म्हणून नांदेड जिल्हा आता प्रस्थापितांना कंटाळला आहे. यावेळेस वंचित बहुजन आघाडीच्या दिशेनं लोकसभेला आणि विधानसभेला प्रचंड मोठं वात-, वातावरण निर्माण झालेलं आहे.
साहेब, आताच तुम्ही बोललात की मागच्या वेळेस वातावरण निगेटिव्ह होतं आमच्याबद्दल, तर मराठा आंदोलन आणि ओबीसी आंदोलनाचा फार मोठा विषय आता सध्या महाराष्ट्रभर चालत आहे. इकडं जरांगे पाटील आहेत, इकडं आपले हाके साहेब आहेत, तर या माध्यमातून ओबीसी एकत्र आला का?
आणि आपल्या निवडणुकीचा परफॉर्मन्स, आपण निवडून याल का, तर आपण काय सांगाल?
या जिल्ह्यामध्ये चोपन्न टक्के ओबीसी आहे आणि आता आपल्याला हे रिझल्टमधून दिसेल, कारण सगळा ओबीसी पूर्णपणे भडकलेला आहे, सगळा ओबीसी पेटलेला आहे आणि श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकरांनी क्लिअर कट ओबीसीच्या बाजूनं राज्य पातळीवर भूमिका घेतलेली आहे.
चंद्रीचा व्हिडिओ घ्या तुम्ही, चंद्रीचं.
पूर्ण ओबीसीच्या आरक्षणाला कुठलाही धक्का लावता येणार नाही, त्याच्यामध्ये कुठल्याही मराठा समाजाला ओबीसीच्या आरक्षणामधून देऊ नका अशी भूमिका स्पष्टपणे वंचित बहुजन आघाडी घेतलेली आहे. त्यामुळं पूर्ण राज्यातला ओबीसी हा वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वाखाली एकवटलेला आहे. आज नांदेड जिल्ह्यामध्ये पूर्ण जागा आपण जर पाहिल्या तर मॅक्झिमम जागा ह्या उमेदवाऱ्या ह्या ओबीसी समाजाला दिल्या आहेत. आमचे सहकारी बंधू सुरेश भाऊ राठोड यांना सुद्धा भोकर मतदारसंघाची ओबीसीची त्या ठिकाणी तिकीट मिळालेलं आहे. त्या ठिकाणी नायगावला ओबीसी दिला आम्ही, नांदेडमध्ये ओबीसी दिला आहे. म्हणजे अनेक ओबीसी म्हणजे इव्हन आम्ही धनगर समाजाला मुखेडमध्ये प्रतिनिधित्व दिले, इकडे बाजूच्या हातगावमध्ये बंजारा समाजाला प्रतिनिधित्व दिले. राज्यामध्ये शंभरपेक्षा जास्त जागा श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकरांनी ओबीसीला दिली आहे.
ऐका ना, चंद्रीचा व्हिडिओ घ्या, ओबीसी करतायत.
त्यामुळे ओबीसीचा पूर्ण कल हा वंचित बहुजन आघाडीच्या दिशेने आहे. तुम्हाला त्याचा रिझल्ट लोकसभेतही दिसेल आणि विधानसभेत पण दिसेल.
सर, माझा आपल्यासाठी एक शेवटचा प्रश्न आहे की आपण मागच्या काही काळामध्ये जे ओबीसी आंदोलन होतं आदरणीय हक्के लक्ष्मणराव हक्के यांच्या नेतृत्वामध्ये, तर आपण सर्व एक ओबीसी एकत्र आला होता. आम्ही बऱ्याच वेळा आपल्याशी चर्चासुद्धा केली की म्हणजे निवडणुकीच्या काळात ओबीसी फुटतील का किंवा इतर पक्षात राहतील त्यांचं काय. तर कालपर्यंत जे एक ओबीसी आपल्यासोबत होते, आदरणीय आमचे तालुक्याचे आयलवाड आहेत, नामदेवरावजी आयलवाड, आणि त्यांनी आपल्यातून फुटून ओबीसी मतदारातून ते प्रहारचं ज्यांनी तिकीट घेतलं आणि दुसऱ्या दिवशी ते विड्रॉल केलं, तर याबद्दल काय बोलाल आपण?
यामध्ये कसं आहे की प्रस्थापित लोक हे सातत्यानं ओबीसी मधल्या लोकांना फोडाफोडी करतात, त्यांना दबाव टाकतात, आमिष देतात, वेगवेगळ्या पद्धतीने ह्या सगळ्या मंडळींना या सगळ्या प्रोसेसमधून बाहेर काढतात.
निवडणुकीपूर्वी ओबीसी नावामध्ये सगळे करतात, तेव्हा ओबीसी भरपूर जातात.
पण तुम्हाला सांगू इच्छितो की लढणारी सुद्धा मोठी टीम आहे.
पण जसं निवडणुका लागल्या की ओबीसी निवडून पक्षामध्ये.
आता इथं तुम्ही उदाहरण निगेटिव्ह बरेच उदाहरणं तुमच्या समोर असतील, पण एकदम स्ट्रॉंग उदाहरण तुमच्या समोर आहे सुरेश भाऊ राठोड यांचं. आणि तुम्हाला सांगतो, या नांदेड जिल्ह्यामध्ये ओबीसीच्या विरोधात प्रचंड मोठी दहशत असताना आम्ही गेल्या वर्षी नरसी येथे श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर नेतृत्वाखाली मोठा ओबीसी मेळावा ठेवला होता. त्यामध्ये अनेक लोक आले होते, पण त्यातल्या बरेचशा लोकांना फोडाफोडीच्या राजकारणामध्ये बळी पडले किंवा त्यांना दबाव टाकण्यात आले, या सगळ्या गोष्टी झाल्या. त्यामुळे जे काही लढले, जे उरलेले मावळे आहेत, उडाले ते कावळे आहेत, आपण काय म्हणू शकतो त्याच्यावर.
निवडणुकाच्या अगोदर सर्व ओबीसी एकवटतात, बैठका घेतात, आपण ओबीसी एकत्र राहून असं करू तसं करू असे संभाषण करतात. पण जशाही निवडणुका आल्या की प्रत्येक ओबी ओबीसी आपापल्या दिशेने पळतो, त्याबद्दल काय सांगाल?
एक तर काय ओबीसीच्या चारशे जाती आहेत त्यामध्ये मायक्रो ओबीसी आहे, मेजर ओबीसी आहे, त्याच्यामध्ये गावगाड्यामध्ये असलेली दहशत आहे, त्यांच्या आर्थिक एकमेकाला अडचणी असतात, कुठं ना कुठं गुंतलेला असतो, अडचणीत असतो. या सगळ्याचा फायदा हा प्रस्थापित समाज नेहमीच घेत आलाय. आणि ओबीसीच्या काही लोकांना ती छोट्या मोठ्या दहा पाच लोकांना इकडे तिकडे केल्यानं ओबीसी समाज विकला गेलेला नाही ना. ओबीसी समाज स्टँड आहे. फक्त ओबीसी समाज अज्ञानी होता, त्यांना कळत नव्हतं की आम्ही कोणाची गुलामगिरी करतोय, कोणाकडे काय हे करतोय, म्हणून गेली सत्तर वर्ष ओबीसी गुलामी करत होता. पण त्या ठिकाणी जरांगे पाटील या आंदोलनाच्या मुळे आज ओबीसीला लक्षात आलं की ज्यांच्या आम्ही ज्यांना आम्ही बटन दाबत आलो, ज्यांना मतदान करत आलो, ती सगळी माणसं ओबीसी विरोधी आहेत. अशोक चव्हाणांनी सुद्धा जरांगे पाटलाला पाठिंबा दिलाय, पप्पू कोंडेकरांनी जरांगेला पाठिंबा दिलाय, लोकसभेचे उमेदवार रवींद्र चव्हाण यांनी चार चार चक्रा जरांगे पाटलाला दिलेत, हंबर्डे लोकसभेचे उमेदवार त्यांनी जरांगे पुढे लोटांगण घातलेलं आहे. एकीकडे सगळे जरांगेचे उमेदवार उभे आहेत, काँग्रेसकडून जरांगेचे उमेदवार उभे आहेत, राष्ट्रवादीकडून जरांगेचे उभे आहेत, दोन्ही राष्ट्रवादी, दोन्ही शिवसेनेकडून जरांगेचे उमेदवार आहेत, भाजपकडून जरांगेचे उमेदवार आहेत. फक्त ओबीसीचे उमेदवार आणि ओबीसीची पॉलिसी असलेले उमेदवार हे वंचित बहुजन आघाडीकडून उभे आहेत. आणि वंचित बहुजन आघाडी या पक्षाची भूमिका स्पष्टपणे ओबीसीच्या बाजूने आहे आणि पाचही पक्ष जे बाकीचे आहेत यांची पूर्णपणे भूमिका ही जरांगे पाटलाची दिशेने आहे. त्याच्यामुळं जरांगे पाटलांचे उमेदवार वर्सेस वंचित बहुजन आघाडी, सरदार श्री बाळासाहेब आंबेडकर आणि ओबीसी नेत्यांचे उमेदवार अशी डायरेक्ट दुरंगी दुहेरी फाईट आहे. त्याच्यामध्ये तिरंगी, चौरंगी, पाचरंगी असला कुठलाच विषय नाही आहे, फक्त दुहेरी फाईट आहे. पाच पक्ष वर्सेस ओबीसीचा Vanchit Bahujan Aghadi, S C S T आरक्षण, एस सी एस टी सुद्धा आरक्षण सुप्रीम कोर्टाने घालवल्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याला ह्या सगळ्या पक्षांनी पाठिंबा दिला आहे. त्याच्यामुळे O B C, S C, S T, अल्पसंख्याक मुस्लिम अशी वज्रमुठ आम्ही इकडे बांधलेली आहे. मुस्लिम समाजाला सुद्धा जास्तीत जास्त जागा, पंचवीस पेक्षा जास्त जागा या सरदेश्री बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडी दिलेली आहे. त्याच्यामुळे ही सगळी मंडळी आमच्या एका कॅम्पमध्ये आणि प्रस्थापित मराठा, निजामी मराठा आम्ही त्यांना म्हणतो, देशमुख मराठा, निजामी मराठा हे सगळे प्रस्थापित एका बाजूने आहेत. त्यामुळे लढत थेट आहे, O B C, S C, S T versus Maratha अशी स्पष्ट लढत आहे.
आताच आपण म्हणलास की ओबीसी विकला गेलेला नाही, पण काल परवाच एका मोठ्या ओबीसी नेत्याने एका पक्षाकडून बी फॉर्म मिळाला असताना सुद्धा तो फॉर्म विड्रॉल करून असं लोकांमधून चर्चा बोलली जाते की बा एक मोठी तोडी करून तो उमेदवार बाजूला गेला किंवा फॉर्म
नाही
काल भाजपच्या भाजपच्या शेजारी होता तो.
विड्रॉल करून गेला. त्या ओबीसी नेत्याबद्दल आपण काय सांगाल?
असं चार दोन ओबीसी इकडे तिकडे गेल्यानं आमचा काही परिणाम होत नाही. ओबीसी हा वज्र म्हणजे या राज्यातला पन्नास टक्के आहे, म्हणजे एकूण लोकसंख्येच्या पन्नास टक्के आहे. चार दोन माणसं इकडे तिकडे उड्या मारल्या काही फरक पडत नाही. आमची आमची लढाई जोरात आहे आणि ओबीसी एकजूट आहे, मजबूतीने एकजूट आहे.
आपण म्हणताय ओबीसी एकजूट आहे, प्राध्यापक लक्ष्मण हाके आपल्या प्रचारामध्ये भोकरला कधी दिसणार येणार आहेत का? का आपलं त्या संदर्भात काय नियोजन झाले का?
तुम्ही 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 पाहिलं असेल आमच्या स्टार प्रचारकाच्या यादीमध्ये प्राध्यापक लक्ष्मण हाके, प्राध्यापक नवनाथ आबा वाघमारे हे आहेत.
त्यांनी आत्ता जे सगळे त्यांचे व्हिडिओज बघा, त्यांनी आम्हाला वंचित बहुजन आघाडीला उघडपणे पाठिंबा दिला आहे, माझ्या उमेदवाराला पाठिंबा दिला आहे, भाऊच्या उमेदवाराला पाठिंबा दिला आहे आणि ते आमचे स्टार प्रचार करतात. आता उद्या येणाऱ्या चौदा तारखेला आमची फार मोठी रॅली आहे, त्याच्यामध्ये ही सगळी ओबीसीची नेते मंडळी त्या रॅलीमध्ये सामील होणार आहेत.
कुलकर्णी ओबीसीला पाठिंबा, आपण भाजपला पाठिंबा असल्याचा लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा आहे.
पूर्ण नांदेड जिल्ह्यामधून ती आम्ही यात्रा काढतोय. सगळी ओबीसीच्या काल आमच्या प्रेसला सुद्धा मंडळी उपस्थित होते आणि आमच्या स्टार प्रचारक यादीत ती आहे, काही अडचण नाही.
कुलकर्णी ओबीसीला पाठिंबा आणि मधुर भाजपला.
तर आपण पाहिलं की या ठिकाणी आदरणीय अविनाश भोसीकर सर आज लोकसभेचे उमेदवार आहेत नांदेड लोकसभेचे, तर त्यांनी आपलं मत व्यक्त केलं. तर आपल्यासमोर बाजूला भोकर विधानसभेचे उमेदवार आहेत आणि फार मोठी लढत आहे असं लोकांमध्ये चर्चा आहे. तर राठोड साहेब, तर काय सांगाल तुम्ही या लढतीबद्दल? की लोक म्हणतात की या भोकर तालुक्यातले किंवा विधानसभेतले सगळे तांडे खरेदी केले प्रस्थापितांनी, सेवालाल महाराजांच्या मंदिराचा मुद्दा असेल, त्या ठिकाणी आता खोदकामही चालू आहे, मुळा भरण्यास चालू आहे आणि काल इथं भोकरमध्ये एक सभा झाली, त्या सभेच्या स्टेजवर पोहरादेवी गडाचे महाराज आले होते ज्यांना विधानसभेवर घेतलेलं आहे. तर काय सांगाल आपण?
प्रस्थापित प्रथमतः मी सुरेश राठोड, वंचित आघाडीचा मी अधिकृत उमेदवार आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी माझ्यावर विश्वास टाकून मला विश्वास दाखवलेला आहे, त्या विश्वासाला मी पात्र ठरणार आहे. आणि ही निवडणूक प्रस्थापितापेक्षा विचारवंताची, पैशापेक्षा, धनापेक्षा विचारवंताची ही लढाई आहे. पैशाने सर्व काही होत नाही, त्यांनी कितीही खरेदी करू द्या, काही करू द्या, पण आम्ही प्रामाणिक आहोत, इमानदार आहोत. लोक आम्हाला ओळखतील आणि आमच्या इमा इमानदारीचं फळ आम्हाला देणार आहे.
तर राठोड साहेब, की भोकर त्यांचा एकच मुद्दा आहे की या ठिकाणचा विकास झाला नाही गेल्या अनेक वर्षापासून. भोकर विधानसभेनं महाराष्ट्राला मुख्यमंत्रीपद दिलं, गृहमंत्रीपद दिलं, मंत्रिपद दिली, परंतु इथला विकास झाला नाही, याबद्दल तुम्ही काय बोलाल?
खरं आहे ना, विकास काय झाला आहे? एम I D C आपण पाहिला असाल, कोणतंही मोठं उद्योग इथं आपल्याकडे आलेलं नाही. अशोकराव साहेबांकडे एवढे मोठे मोठे विद्यालय नांदेडमध्ये आहे, पण त्यांनी भोकरमध्ये काढण्याचा प्रयत्नच केला नाही, काही विकास केलाच नाही त्यांनी. फक्त मला पहा फुलं वाहा, डांबरावर डांबर, रस्त्यावर रस्ते, फक्त गुत्तेदारांचे पोट भरण्यासाठी त्यांनी तेवढंच काम केलेलं आहे. बाकी काय केलंय? बाकीचा इतिहास तर पूर्ण भोकरला नाही, पूर्ण देशाला माहीत आहे.
आपण आताच म्हणलात की एम I D सीचा विकास झाला नाही किंवा एम I D C या ठिकाणी आले नाही, पण महायुतीच्या प्रचारामध्ये तर बोलल्या जातं की भोकर मतदारसंघासाठी, भोकर मतदारसंघातील यु- बेरोजगार युवकांसाठी आता एम I D सीचं काम चालू आहे आणि त्या ठिकाणी लवकरच उद्योगधंदे उभारले जातील.
ते तर आता आश्वासन आहेत.
त्यांनी ट्रक भरून नारळ आणलेले आहे. उघड फोडायचं, काढायचं, फोडायचं. आमच्या सेवालाल महाराजांचा बी तोच प्रकार आहे. जमीन कोणाची आहे? शासनाची जमीन आहे. शासनाची जमीन कोणाला देता येते का? सर्व सर्व उघड उघड ते खोटं बोलत आहेत. सर्व नाटक आहेत, काहीच नाही. दिशाभूल करण्याचं काम आहे.
तर दिशाभूल करण्याचं काम आहे आपण म्हणता. भोकरचा विकास सांगताना ते सांगतात की भोकरमध्ये फार मोठं विश्रामगृह झालं, या ठिकाणी बँडसीचं ऑफिस झालं.
ते त्यांच्या राहण्यासाठी, ते त्यांच्या राहण्यासाठी.
नाही, ते म्हणतात विकास झाला म्हणून त्याबद्दल बोलतोय मी. भोकरमध्ये मोठमोठे रोड झाले आणि असे बायपास झाले. मागे किनाळकर साहेब म्हणाले की जो बायपास झालाय ते माझ्या काळात झालाय, सुधा प्रकल्प माझ्या काळात मी केलाय आणि हे म्हणतात आम्ही केलाय. तर याबद्दल तुम्ही काय बोलाल?
बरोबर. सुधा प्रकल्प हा खरोखरच डॉक्टर साहेब किनाळकर साहेबांच्याच मार्गदर्शनाने त्यांच्याच कार्यकाळात झालेला आहे. ह्यांच्या कार्यकाळात काही झालेलं नाही. हे फक्त उंची वाढवतो, हे वाढवतो असं पत्र वगैरे देऊन नारळ फोडण्याशिवाय दुसरं कामच केले नाही त्यांनी.
तर
बापूसिंग महाराज हे संबंध बंजारा समाजाचे नव्हे तर महाराष्ट्र महाराष्ट्राचे तर देशाच्या
देशाचे
धन्यवाद
सर्व नागरिकांचे श्रद्धास्थान असलेल्या ठिकाणी असतात. त्यांचा आशीर्वाद सर्वांच्याच पाठीमागे असतो. कालही ते महायुतीच्या स्टेजवरती होते आशीर्वाद देण्यासाठी. उद्या आपल्या स्टेजवर असतील का ते आशीर्वाद देण्यासाठी?
कसे असतील ते एक आता
वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार म्हणून दोघंही अख्खा भोकर मतदारसंघ असेल, नांदेड विधानसभा मतदारसंघ पिंजून काढताय. या मतदारसंघ पिंजून काढत असताना जे लोक म्हणतायत विकास झाला विकास झाला, त्या विकासाच्या बाबतीमध्ये आपल्याला काय कमतरता दिसल्या आणि त्या कमतरता भरून काढण्यासाठी आपलं विजन काय असणार?
सर ह्याच्याबद्दल मी एवढंच म्हणू शकेल, मी ज्या खेडाखेड्यात जातोय, ज्या तांड्या तांड्यात जातो, तांड्याला जाण्यासाठी रस्ते नाही. साठ पासष्ट वर्ष तुम्ही सत्ता भोगली आणि तुम्हाला रस्ते करता येत नाही. ह्याला तुम्ही विजन म्हणताय, ह्याला तुम्ही काय काय म्हणायचं? तुम्ही जाऊन पहा, एक वेळेस जाऊन पहा, रस्ते नाहीत. गावाला जायला रस्ते नाहीत, तांड्या तांड्याला रस्ते नाहीत. तुमच्या गावाच्या लगत मोठ्या मोठ्या रोडला जेव्हा तुम्ही तांड्याला जाता त्यांना रस्ते नाहीत. ह्याला विकास म्हणताय? विकास कोणाला म्हणायचं ह्याची व्याख्या तरी त्यांना माहित आहे का?
सर. विकास विकासाची व्याख्या भोकर मतदारसंघाला चांगली माहिती आहे, विकास काय आहे ते. परंतु आपण उमेदवार म्हणून इथे फिरत असताना आणि भविष्यातले तुम्ही या ठिकाणचे आमदार आहात, भावी आमदार, भावी खासदार, आजच्या घडीला तुम्ही भावी आहात. तर भोकर विधानसभा मतदारसंघात जी तरुणाई आहे, बेरोजगारी आहे, एज्युकेशन आहे, या सगळ्याचा तुटवडा आहे. तर जर आपण निवडून आलात तर आपलं काय विजन आहे यासाठी?
या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्राच्या विकासाचं एक ब्लू प्रिंट आहे.
श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर एक राज्यातलं सगळ्यात अभ्यासू नेतृत्व आहे आणि त्यांच्यापुढे महाराष्ट्राच्या विकासाचं एक रोल मॉडेल आहे. त्या अँगलनंतर आम्ही निवडून आल्यानंतर पूर्णपणे काम करू. पण त्याचबरोबर एक नांदेडचा कार्यकर्ता या नात्याने मी या ठिकाणी सांगेन की पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर आपण गेलं तर तालुक्या तालुक्याच्या एम I D Cs तिथं हे झालेले आहेत. आता एक साधं उदाहरण फॉर एक्झाम्पल सांगायचं तर अर्धापूरमध्ये केळीचं उत्पादन प्रचंड मोठं आहे, पण केळीवर प्रक्रिया करणारे उद्योग बाहेर दुसरीकडे आहेत. इथं इतक्या वर्षामध्ये अशोक चव्हाण आणि मुख्यमंत्री असून सुद्धा केळीवर प्रक्रिया करणारा छोटा काही उद्योग तिथं आणलेला नाही. हळदीचा विषय मोठा आहे, इथं हळदीवर प्रक्रिया करणारे उद्योग मोठे मोठे आज इथून एक्सपोर्ट होऊ शकतं वर्ल्ड वाईड, एवढं मोठं इथं कॅपॅसिटी आहे. मुदखेड सारख्या तालुक्यामध्ये भकास, तिथं काहीच नाही, म्हणजे कुठलाच उद्योग नाही, काही नाही. फक्त भोकरमध्ये सुद्धा या ठिकाणी इथला मेजॉरिटी जो समाज आहे ओबीसी भटक्या विमुक्त गोरगरीब समाज आहे, यांना इथं हाताला काम मिळेल असा कुठलाही इथं प्रोजेक्ट नाही. त्यांना हैदराबादला, मुंबईला, पुण्याला जावं लागतं. त्याच्यामुळं इथले उद्योग असतील, शेतीवर आधारित उद्योग असतील आणि शिक्षणाचा फार मोठा प्रश्न आहे. जिल्हा परिषदच्या सगळ्या शाळा, सार्वजनिक शाळा या ओस पडलेल्या आहेत, त्या ठिकाणचं सगळं स्ट्रक्चर मोडून काढलं इथल्या राज्यकर्त्यांनी आणि त्यांच्या खाजगी शाळा, इंग्लिश मिडियम शाळा ह्या नांदेडमध्ये फुलवल्या गेल्या आहेत. त्यात सगळ्या गोष्टी आहेत. आरोग्याची अवस्था अतिशय वाईट आहे. आरोग्य व्यवस्था, सार्वजनिक आरोग्य व्यवस्था आम्हाला इथं नीट करायची आहे, जेणेकरून नांदेडमधला जे काही बाजार चालू आहे, गोरगरीब लोकांना नांदेडला जाऊन उपचार घ्यावा लागत आहेत. या अनेक समस्या आहेत की ज्या इथल्या इथं सॉल्व्ह केल्या जाऊ शकतात. त्याचे रोल मॉडेल आमच्याकडे सगळे ब्ल्यू प्रिंट तयार आहे, ते आम्ही निश्चित त्याचा अंमलबजावणी करू. इथं पिढ्याने पिढ्या फक्त घर असे, माझे वडील झाले, आता मी झालो, आता माझी पत्नी झाली, आता माझी मुलगी, अजून कोणता नातू असलं आणून हे सगळं इथं वतनदारी करण्याचं काम, या भोकरला गुलाम करण्याचं काम अशोक चव्हाणांच्या परिवाराकडून चाललेलं आहे. ती गुलामगिरीमधून भोकर तालुका बाहेर काढून त्याला एका योग्य विकासाच्या दिशेनं नेण्याचं काम नांदेड जिल्हा असेल, लोकसभा असेल, विधानसभा असेल, हे वंचित बहुजन आघाडीचं विजन आहे.
काल महायुतीचे उमेदवार, लोकसभेचे उमेदवार म्हणले की मी वेल एज्युकेटेड आहे, मी सुशिक्षित असल्यामुळे मी विकासाची गंगा नांदेडचे लोक नांदेडची विकासाची गंगा पुढे नेईल. आपण एक वेल एज्युकेटेड आहात, त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये वेगळा काय फरक असेल की लोकांनी आपल्याकडे वळावं?
त्यांच्या एज्युकेशनच्या बाबतीमध्ये मी एक थोडासा खुलासा करतोय, तुम्ही उद्या त्यांना तुम्ही हा प्रश्न परत आल्यानंतर विचारा. त्यांनी डॉक्टरेट आहेत असं म्हणतात. मी त्यांनी जे थिसीस जमा केली विद्यापीठामध्ये तीनशे पानाची, त्या थिसीसमधले न वाच न बघता दोन पानं त्यांनी मीडियासमोर वाचून दाखवले. त्यांची थिसीस बोगस आहे. विद्यापीठामध्ये करप्शन करून एका साध्या क्लार्क पदाहून कुलसचिव पदापर्यंत कसे गेले, कोणत्या काय काय केले, याची पीएचडी माझ्याकडे आहे. मी विद्यार्थी चळवळीतून नेतृत्व करीत मी गेली बारा दहा बारा वर्षे विद्यार्थी चळवळीचं काम केले. स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडियाचा महाराष्ट्राचा अध्यक्ष होतो. स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठावर सलग सात वर्षे विद्यार्थी संसदेवर माझं वर्चस्व होतं. संतू डॉक्टर, त्यांना डॉक्टर म्हणत नाही मी, बोगस डॉक्टर संतू हंबर्डे यांनी स्वतःच्या पीएचडीच्या थिसीसचे दोन पानं वाचून दाखवले.
शिक्षणाचा त्यांचा काही देणं घेणं नाही. स्वतःच्या पदाचा गैरवापर करून त्यांनी सगळ्या शैक्षणिक संस्था लाटल्या, विद्यापीठाचे ॲफिलिएशन आणले, गैरकारभार करून ते सगळं विद्यापीठाचा सगळा निधीमध्ये त्यांनी प्रचंड भ्रष्टाचार केला. त्याचे कागदपत्र मी उद्या प्रेसला देणार आहे नांदेडला. म्हणून शिक्षणाचा आणि संतुक हंबर्डे यांचा काहीही संबंध नाही. केवळ भावाचा पैसा, स्वतःचा पैसा, अगदी मुलांना पास करणे फेल करण्यापासून पाच पाच हजार रुपये गोळा करून त्या विद्यापीठामध्ये भ्रष्टाचार केलाय. त्याचे सर्व पुरावे माझ्याकडे आहेत. त्याच्यामुळं महाविकास महायुतीचे उमेदवार आहे हे फक्त बोगस आहेत, त्यांचं कुठलंही कार्य नाही. संध्याकाळी सहा नंतर त्यांना सुधरत नाही. त्यांनी कुठलेही सामाजिक काम या जिल्ह्यामध्ये केलं नाही. कुठेही नांदेड जिल्ह्यामध्ये त्यांचा परिचय नाही. कुठेही गोरगरिबाच्या शेतकऱ्याच्या त्यांनी वाड्या तांड्यावर गेलेले नाहीत. त्यांना कुणाचंही काही घेणं देणं नाही. केवळ त्यांच्याकडे जे काही प्रॉपर्टी करोडो रुपये आहेत, माझ्याकडे पैसे भरपूर आहेत, माझा भाऊ आमदार झाला मोटर रिवाइंडिंग करता करता, तर मी बी विद्यापीठातल्या पीएचडी विकता विकता मला बी आमदार खासदार करावं, एवढंच त्यांचं धोरण आहे.
आपण म्हणलात की मी विद्यार्थी संघटनेचं नेतृत्व केले.
हो,
विद्यार्थी संघटनेचं नेतृत्व करत असताना जिल्ह्यातील विद्यार्थ्यांच्या काय समस्या आहेत आणि त्या समस्यावर आपलं भविष्यात काय विजन असणार आहे?
माझ्यावर जवळपास विद्यार्थी आंदोलनातल्या साठ साठ केसेस असला मी विद्यार्थी नेता आहे, एक दोन नाही साठ केसेस. आणि त्या मेडिकल स्टुडंटच्या आंदोलन केलेलं आहे मी राज्य पातळीवर, फार्मसी स्टुडंटचं त्यांचं पी सी एलचं, अशोक चव्हाणांच्या कॉलेजला फार्मसी काउन्सिल ऑफ इंडियाची अप्रुव्हल नव्हतं. सहा वर्ष त्या मुलं तिथले भटकत होते इकडे तिकडे, त्यांना साधं मेडिकल सुद्धा टाकता येत नव्हतं. त्याचं अप्रुव्हल मी आंदोलन करून विधान भवनामध्ये उड्या खाऊन आंदोलन केलं. डीएडच्या मुलांना शिक्षण सेवक म्हणून पाच वर्षासाठी होतं, त्यासाठी आंदोलन करून मी दोन वर्षावर ते तीन वर्षावर शिक्षण सेवक आणलं, ते त्याचं नेतृत्व मी केलेलं आहे. इंजिनिअरिंगच्या स्टुडंट्सचा जे काही त्यांचं जे ग्रेस रूलचा होतं ते मी सॉल्व्ह केलेलं आहे. विद्यापीठातले अनेक इव्हन पेट लागू विद्यापीठामध्ये पीएच डी विक्री चालू होती आणि हाच उमेदवार विद्यापीठाच्या पीएच डी अगदी बाहेर ढाब्यावर बसून पीएच डी अलॉट करणारा, त्यांचं सबमिशन करून घेणारा हा उमेदवार, त्या ठिकाणी आम्ही आंदोलन करून, मी आंदोलन करून त्या ठिकाणी पेट एक्झाम लागू करायला लावली आम्ही युजीसीच्या अंतर्गत आंदोलन करून लागू केली. अशा अनेक समस्यावर मी राज्य पातळीवर आंदोलन केले. आदिवासी विद्यार्थी इथं तुमच्या इथं भोकरमध्ये असतील, आदिवासी विद्यार्थ्यांचा राज्यव्यापी सगळ्यात मोठा मोर्चा चाळीस हजार विद्यार्थ्यांचा मोर्चा मी मुंबईला नेलेला आहे. आपल्या प्रकल्प ऑफिसला इथं किनवटला मी घेराव घातलेला आहे. म्हणून विद्यार्थी आंदोलनातलं मला एक ना एक मला माहिती आहे. या मी जर खासदार झालो तर नांदेडमधल्या सगळ्या इंग्लिश मिडियम शाळांमध्ये जे काही डोनेशन कॅपिटेशनच्या नावाखाली दुकानदाऱ्या चालू आहेत, गव्हर्नमेंटच्या रूलनुसार त्यांना फीस घेणं बंधनकारक करीत, सगळा बाजार शिक्षणाचा बंद करण्याचं काम करीत, जे काही खाजगी शैक्षणिक संस्था इथल्या प्राध्यापक शिक्षकांची पिळवणूक करतात ते सुद्धा थांबवण्याचं मी काम करीन. माझं एक एज्युकेशनवर मला तुम्ही तीन तास बोलायला लावलं तर मी बोलू शकतो, इतका माझा अभ्यास.
आपण म्हणलात विद्या आदिवासी विद्यार्थ्यांचे मोर्चे मी अनेक वेळी त्यांच्या समस्या हे करण्यासाठी प्रकल्प कार्यालयावर घेऊन गेला, पण भोकर मतदारसंघातला गेल्या अनेक वर्षापासून आदिवासी मुलामुलींच्या वसतिगृहाचा प्रश्न प्रलंबित आहे.
हो हो हो.
मुख्यमंत्री या भोकर मतदारसंघाचे मुख्यमंत्री असताना देखील तो प्रश्न मार्गी लागलेला नाही. भविष्यात तो लवकरच मार्गी लागेल अशी त्यांची ग्वाही आहे. त्या आदिवासी विद्यार्थ्यांच्या वसतिगृहासंदर्भात आपल्या भविष्यात काही पावलं उचलतील का?
तुम्हाला सांगतो की मी जेव्हा आंदोलन केलं होतं तेव्हा भोकरमधल्याच एका आपल्या सीताखंडिकाच्या घाटामध्ये तिथं असलेल्या वसतिगृहातल्या विद्यार्थ्यावर अन्याय झाला होता. तीन हजार विद्यार्थी घेऊन प्रकल्प ऑफिस मी ताब्यात घेतलं होतं आणि जवळपास सोळा ते सतरा वार्डन हॉस्टेलचे वेगवेगळे या मराठवाड्यातले सस्पेंड केले होते. तुम्ही तो मी त्याचं सगळं डॉक्युमेंटेशन तुम्हाला देतो. आदिवासी विद्यार्थ्यांसाठी मग त्यांचा सगळा अभ्यास अगदी मुंबईपर्यंत नागपूरपर्यंत आम्ही आंदोलन केलेलं आहे. आदिवासी विद्यार्थ्यांच्या प्रश्नाची पूर्ण मला जाण आहे. त्या हॉस्टेलला काय होतं, कसं जेवण मिळतं, काय त्यांच्या त्यांना किती फॅसिलिटीज मिळतात. मला अशोक चव्हाण साहेबांना मला त्या ठिकाणी म्हणायचं आहे, कधी आपण आदिवासी हॉस्टेलमध्ये जाऊन कधी विद्यार्थ्यांना काय जेवण मिळतं ते कधी बघितलंय का? उंटावून शेळ्या हाकणं बंद करा म्हणा. आदिवासींचे काय प्रश्न आहेत, त्यांचे किती प्रॉब्लेम्स आहेत हे त्यांना माहिती नाही. त्यांच्या स त्यांच्या पक्षाने त्या ठिकाणी एस सी एस टीचं क्रिमिलेअर लागू करण्यासाठी पाठिंबा दिलेला आहे. एस एस क्रिमिलेअरमध्ये आमच्या आदिवासी बांधवांचं पूर्ण आदि आयुष्य उद्ध्वस्त होणार आहे. पूर्ण आदिवासी बांधव हा पूर्णपणे आरक्षणाच्या प्रक्रियेच्या बाहेर जाणार आहे. त्याचं स्वागत काँग्रेसनं केले आणि सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं सगळं स्वागत भाजपनं पण केले. म्हणून त्यांना अगोदर सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचा निषेध करायला सांगा किंवा त्याचा आम्ही भाजपचं बहुमत आहे केंद्र सरकारमध्ये, त्या ठिकाणी पूर्ण बहुमतानं सुप्रीम कोर्टाचा निर्णय फक्त संसदेमध्ये पूर्ण बहुमतानं पाहिजे वापस गेला जातो. जसं शहाबानोच्या केसमध्ये झालं गेलं तसं या सुप्रीम कोर्टाच्या वर्गीकरण आणि क्रिमिलेअरचा मुद्दा फक्त केंद्र सरकार त्या ठिकाणी बहुमतानं बदलू शकतं. तर अशोक चव्हाणांनी ते इथल्या आदिवासी समाजाला सांगावं येऊन की मी हे बदलून दाखवतो. त्यांची कसलीही त्या ठिकाणी पत नाहीये. नरेंद्र मोदीला जाऊन बोलण्याची सुद्धा त्यांची पत नाहीये आदिवासी. त्यामुळे आदिवासी एस सी एस टीवर बोलण्याचा त्यांना कुठलाच अधिकार नाही.
तर सर, आपण एक चळवळीतले नेते म्हणून ओळख आहे. विद्यार्थी आंदोलनातून आपण बऱ्याचशा चळवळी केल्यात. आपल्यासोबत सुरेशभाऊ राठोड आहेत वंचितमध्ये, आमचे मराठवाडा नेते केशवजी मुद्देवाड आहेत, की त्यांच्या माध्यमातून गेल्या दोन तीन वर्षापासून ते म्हणजे सांगावंच एवढंच वाटतं की ते वंचित सोडलेले नाहीत. ज्यांनी विधानसभेवर उमेदवार लढल्या, काही दिवसात ते पसार झाले. तर या सगळ्या गोष्टीवर उहापोह करण्यासाठी वेळ अगदी कमी आहे. तर वंचितचे जिल्हाध्यक्ष माननीय पालिमकर साहेबांना मी विनंती करतो, आपण थोडक्यात या सगळ्या विषयावर आपलं रिकमेंड
आणखी पुन्हा एकदा रिपीट करा.
च्या होऊ घातलेल्या विधानसभा आहे, त्या विधानसभेच्या माध्यमातून दोन्ही ओबीसी नेते दिलेले आहेत आणि प्रचाराची यंत्रणा खूप फार मोठी आहे, एक लोकसभेची आणि विधानसभेची. तर या सगळ्या प्रक्रियेवर माननीय बाळासाहेबांचे आदेश काय आहेत आणि त्यांची तब्येत आणि इथल्या सभा आणि पुढचं आपलं नियोजन काय राहील, थोडक्यात सांगा.
बाळासाहेबांची तब्येत अत्यंत चांगली आहे. त्यांच्यामध्ये खूप मोठी इच्छाशक्ती आहे. इच्छाशक्तीमुळे बाळासाहेबांची तब्येत आता सगळीकडे चांगली झाल्यामुळे ते संबंध महाराष्ट्रभर वंचित बहुजन आघाडीच्या विधानसभेच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ सध्या फिरत आहेत आणि सभाही घेत आहेत. राहिला नांदेड लोकसभेचा प्रश्न, वसंतराव चव्हाण यांचा निधन झाल्यामुळे नांदेड लोकसभेला पुन्हा पोटनिवडणूक लागली आहे. त्यानिमित्ताने गेल्या लोकसभेलाच उभे उभे असलेले आमचे धडाडीचे उमेदवार, तरुण तडफदार आणि ओबीसीचं प्रतिनिधित्व करणारे अविनाश भाऊ भोसीकर यांना पुन्हा बाळासाहेबांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून उमेदवारी दिलेली आहे. भोकर विधानसभेमध्ये आपल्या सगळ्यांच्या परिचयाचे आणि अशोक चव्हाणांना टक्कर देणारी एक अत्यंत चांगला उमेदवार म्हणून सुरेश भाऊ राठोड यांना बाळासाहेबांनी उमेदवारी दिलेली आहे. असा जोरात सुरू आहे. सर्व वस्त्या तांड्यामध्ये.